लढाई माधुरीच्या अस्तित्वासाठी आपली स्वाक्षरी महादेवी माधुरीला तिचं प्रेमळ घर परत मिळवून देऊ. आज मिरज शहरात सर्व समाजाच्या वतीने स्वाक्षऱ्या मोहीम महाराणा प्रतापसिंह चौकात घेण्यात आले. महादेवी माधुरीला परत नांदणी मठामध्ये आणल्याशिवाय सर्व समाज बांधव स्वस्थ बसणार नाही, असा निर्धार सर्व समाज घटकातील बांधवांनी केला. महादेवी माधुरीला मानणारा वर्ग आज मिरज शहरामध्ये यांच्या स्वाक्षरीच्या माध्यमातून निषेध नोंदवत आहेत. यावेळी मिरज शहरातील सात हजार लोकांनी आपली स्वाक्षरी केली आहे. माध्यमांशी बोलत असताना विवेक शेटे यांनी आजच्या स्वाक्षऱ्या आणि पुढील आंदोलन संदर्भात माहिती दिली. यावेळी उपस्थित मान्यवर, मॉर्निंग ग्रुप मिरज सुधार समिती व सर्व पक्षांचे नेते, कार्यकर्ते स्वाक्षऱ्या मोहीम सहभाग नोंदविला.
चांदणी येथील सर्व धर्मियांचे श्रद्धास्थान श्रद्धास्थान असलेली महादेवी हत्तीन गेल्या चार ते पाच दिवसापूर्वी गुजरात येथील वनतारा अभयारण्याने घेऊन गेलं. पेटाच्या तक्रारीनुसार व सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. पण नेताना सर्व महाराष्ट्रातील जनतेच्या सर्व धर्मीय लोकांच्या भावनांचा कधीही विचार करण्यात आला नाही. तर आज आम्ही दोन दिवसापूर्वी इथं जे मिरजेत आंदोलन केलं की अंबानीचे जे प्रॉडक्ट आहेत रिलायन्सचे, त्याला पूर्णपणे आम्ही बॉयकॉट केलं. त्यांच्या त्यांच्या जे उत्पादनावर आम्ही बहिष्कार घातला. पण आज मिरज मिरजकर जनतेच्या वतीने आज आम्ही इथं स्वाक्षरी मोहीम घेण्यात आलेली आहे. एक तासात जवळजवळ पाच हजार स्वाक्षऱ्या इथं त्यांच्या विरोधात झालेली आहे. जी रावणाची सोन्याची लंका होती ती अस्तित्व राहिली नाही, ती जळून खाक झाली. हा अंबानी कुठला कोण लागला? तर प्रत्येकाने घमिंडाने वागू नये, हे भावनेचा विषय असतो. भावनेपुढे कुणाची काही चालत नाही. तरी माझ्यातर्फे आम्ही हा आंदोलन चालू ठेवणार आहे. काल सीईओ जे वनताराचे आहेत, ते आमच्या आदरणीय महाराजांच्याकडे मिटिंगसाठी आले होते. त्यांनी आम्हाला की त्यांनी आम्हाला संदेश दिला की जे सर्वोच्च न्यायालय याचिका तुम्ही दाखल करा, आम्ही तुम्हाला पॉझिटिव्ह देऊ. त्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आम्ही कुटुंबाला जी मदत लागेल ते आम्हाला करू. आम्ही आमचा हत्ती हा परत आणल्याशिवाय हे आम्ही आंदोलन स्थगित करणार नाही.